नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे फुलगोबी आणि वाटाण्याची मिक्स भाजी. अगदी हॉटेल स्टाईल छान ग्रेव्हीची झणझणीत अशी भाजी करायची आहे आज आपल्याला. तर फ्लावरमध्ये नेहमी बारीक अळी असते, तर मी आता तिला असे मोठ्या मोठ्या भागात कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर मला एक सवय आहे, मी यांना गरम पाण्यात थोडंसं उकळी करून घेते, म्हणजे शिजवत नाही, फक्त थोडीशी उकळी करायची आहे आपल्याला. तर आपण सर्वात पहिले फ्लावर रेडी करून घेऊया भाजीसाठी. पॅनमध्ये मी पाणी ठेवले एक ग्लासभर, त्यात अगदी थोडीशी चिमूटभर अशी हळद घालायची आहे आणि अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. आणि हे पाण्याला छान उकळी आली की आपण त्यात हा फ्लावर साफ करून धुतलेला आहे, फ्लावर हा यात टाकून द्यायचा आहे. याला आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे, फक्त हळद मीठच्या गरम पाण्यातून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. छान पाणी उकळलं आहे, उकळत्या पाण्यात छान धुतला गेला आहे हा. आता आपण याला एका स्टीलच्या रोळीत उपसून घेऊयात. आणि हे पाणी आता गरम आहे, गार झालं की आपण आपल्या बागेतल्या कुमध्ये टाकून देऊ शकतो. आज आपण ग्रेव्हीची भाजी करणार आहोत, म्हणून आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी घेतला आहे एक मोठा टमाटा, एक मोठा कांदा, थोडे लसूण, अद्रक, काजू, तीन मिरे घेतले, एक लवंग घेतलं आहे, एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि एक वेलदोडा, दोन तेजपान आणि थोडीशी तीळ. तर आता आपल्याला याचा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया, अगदी थोडंसं, आणि मग आपण त्याच्यात कांदा परतून घ्यायचा आहे. टमाटा आपण लगेच त्यात टाकून देऊया आपण. लसूण, याला आता थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे थोडं परतत आलं आहे, तर आपण यात तेजपान बाजूला काढून घेऊन आलं, लसूण हे जे गरम मसाले काढून घेतले होते ते आपण यात परतून घेऊया. तेजपान आपण फोडणीत घालणार आहोत. मसाला आपला पूर्णपणे छान तयार झाला आहे. तर आता आपण याला गार करत ठेवूया. मसाला गार होतोय तोपर्यंत आपण फ्लावर वाफवून घ्यायचा आहे. एका कढईत जरा तेल घेते थोडंसं.
तेलात थोडीशी हळद घालते आणि आपण जो गरम पाण्यात फ्लावर धुवून घेतला आहे तो आपण तेलात टाकून द्यायचा आहे. वाटाणे टाकून द्यायचे आहे. असताना आपण यात अगदी चिमूटभर मीठ घालू शकतो, जेणेकरून पटकन फ्लावर वाटाणे वाफून जातील आणि त्यांना छान चव येईल. तर आपण झाकण ठेवून यांना थोडीशी कमी गॅसवर वाफ घेऊन घेऊया. तोपर्यंत आपण भाजून ठेवलेला मसाल्याचं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घेऊन छान याचं चिकन वाटण करून घेऊयात. मस्त वाटण छान तयार झालं आहे. एका वाटक्यात मी चार चमचे दही घेतलं आहे. आपला फ्लावर वाफतो आहे, वाटण वाटण झालं आहे. आता एक दही घेतले चार चमचे, त्यात आपण घालणार आहोत एक ते दीड चमचा लाल तिखट. आपण गरम मसाले वापरले आहेत थोडे, त्यामुळे तिखट थोडंच घालूया. अर्धा चमचा हळद आणि हा घरी बनवलेला गरम मसाला आहे तो थोडासा एक चमचा. आणि याला आता आपण छान फेटून घ्यायचं आहे. फ्लावर पण छान वाफून गेला आहे. आता आपण याला एका बाजूला एका पॅनमध्ये काढून घेऊया. भाजी पॅनमध्ये काढून घेतला आहे फ्लावर. कढईत थोडं तेल घालायचं आहे. तापलेल्या तेलात आपण घालूया मोहरी, जिरे, चवीप्रमाणे थोडासा हिंग. आपण तेजपान काढून ठेवलं आहे, ते तेजपान आपण घालूया यात. या तेलात आपण करणार घालणार आहोत वाटून घेतलेलं वाटण सर्व. हे वाटण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आपण कांदा टमाटा तसा परतला होता, त्यामुळे हे पटकन परतलं जातं. तर या मसाल्याला अगदी थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. तर आपण जे दह्यामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेतले होते ते आपण यात टाकून द्यायचे. मसाला छान परतला गेला आहे. आता आपण यात फ्लावर टाकून देऊया. आणि याच पॅनमध्ये मी आता एक एक ग्लास पाणी गरम करत ठेवणार आहे. वा, मस्त तेल सुटायला लागले भाजीला, खूप छान. तर आता आपण यात पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं ते टाकून द्यायचं आहे. एक ग्लास पाणी.
आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण वाफवताना उकळताना मीठ घातलं आहे, म्हणून चिमूटभर कमी घालूया. यात टाकायची आहे कोथिंबीर. अतिशय सुंदर वास येतोय भाजीचा, खूप छान. थोडी कसुरी मेथी घालूया आणि आता हिला आपल्याला दहा मिनटं पुन्हा छान वाफवून घ्यायचं आहे. वा, अतिशय सुंदर अशी आपली भाजी झाली आहे. खूप छान तरंग पण आलेला आहे. मस्तच पूर्णपणे तयार झाली आहे भाजी आता ही. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. झणझणीत चमचमीत अशी फुलकोबी आणि वाटाण्याची भाजी, रसरशीत भाजी तयार झाली आहे, अगदी हॉटेल स्टाईल. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.